तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण परत एकदा 3 ते 3 या टिपक्यांचे छान अशी रथाची रथसप्तमीसाठी रांगोळी काढणार आहोत. त्याच्यासाठी मी उभे 3 टिपके देऊन घेतलेले आहेत आणि आडवे 3 टिपके देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर याचा एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. वरची लाईन आणि एक खाली दिलेली लाईन या थोड्याशा मोठ्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथं आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं अजून एक आपल्याला लाईन तयार करून घ्यायची आणि आपल्याला हलकीशी अशी आतमध्ये ओढून घ्यायची. लाईन मी थोडेसे कमी करून घेतलेले आहेत कारण जास्तच मोठे वाटत होते मला. तर आपण इकडं आता आतमध्ये हे असे थोडेसे वळवून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही बाजू पण. त्यानंतर इथं आपण रथाचे 2 चक्र काढून घ्यायचे. आता सगळ्यांची एक अशी कमेंट असते की सूर्यरथाला एकच चक्र असतं किंवा 2 असतात, तर आपल्याला जसं योग्य वाटेल तसं आपण करू शकतो. ज्यांना वाटते ना त्यांना एकच काढायचं आहे तर त्यांनी एकच काढा. तर आता मी काढताना इथं 2 काढत आहे. काय असतं ह्याच्यापेक्षा आपल्याला काय आवडतं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर का 2 आवडत असतील तर 2 काढू शकताय तुम्ही. काय आपल्याला एक मध्ये फक्त घेतलं की झालं. मला तर ही 2 चाकं काढली तर मला थोडंसं बरं वाटते, म्हणून मी याचे परत 2 चाकंच तयार करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एकही काढू शकताय. तर आपल्या आता ही 2 रथाची चाकं तयार झालेली आहेत. आतमध्ये आपल्याला आता सूर्याची प्रतिमा तयार करून घ्यायची.
त्यानंतर आता इथं मी साईडला हे असे टिपके ओढून घेत आहे. आतमध्ये मी लाल रंग देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण साईडनं पिवळा रंग देऊन घेऊयात आणि परत आपण थोडासा असं केशरी देऊन घेऊयात. तर तिथं बघू शकता मी कमळाच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. इथं सुद्धा आपण वेगवेगळी कलाकृती करू शकतोय, म्हणजे जसं आपल्याला आवडेल तसं आपण यामध्ये काही चेंजेस करू शकतोय. असं नाही की मी असंच केलं म्हणून तुम्ही देखील असंच केलं पाहिजे. तर आपण स्वतःच्या मनाने याच्यामध्ये काही करू शकतोय. आता एकडा एक आपण अशा हे पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी दोन दोन लाईन टाकून घेत आहे. आपण इथं काय करायचं आता असं एक गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे दोन्ही बाजूने, वरती करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण थोडंसं बॅकग्राऊंड खाली ओढून घेऊयात. त्यानंतर आपण इथं आता रथाची एक कमान तयार करून घ्यायची आणि ह्याला आपण डबल मार्किंग करून घेऊयात.
रांगोळी अगदी सोपी असणार आहे, त्यामुळं कुणीही नक्की ट्राय करू शकेल अशी मी रांगोळी तुम्हाला आज दाखवलेली आहे आणि तुम्ही नक्की ही रथसप्तमीला ट्राय करावी असं मला तर वाटते. त्यानंतर आपण आता इथून एक अशी याला डबल लाईन ओढून घेऊयात. यामध्ये आपल्याला अशा दोन दोनच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. यामध्ये एक एक आपल्याला टिपकी देऊन घ्यायचे आहेत. आता इथं आपण अशी एक लटकन तयार करून घेतलेले आहे त्याचे. तर आपलं हे लटकन झालेलं आहे. त्यानंतर आपण इथं आता दोन्ही बाजूला एक एक झेंडा तयार करून घ्यायचा आहे किंवा आपण याला पताका देखील म्हणू शकतोय. तर आता इथं देखील आपण एक झेंडा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपली अशी ही रांगोळी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.